ते साहेबांशी बोला आमची मग ते अध्यक्ष.
थांबा, इथेच थांबा.
विकास असो, बर्वेनगर विकास समितीचा विजय असो, बर्वेनगर विकास समितीचा विजय असो, बर्वेनगर मैदानात आपण सगळे जमा. बर्वेनगर संघाच्या एकजुटीचा विजय असो, बर्वेनगर संघाच्या एकजुटीचा. कॉलनी आपल्या हक्काची.
कॉलनीमध्ये त्यांनी अ, विकासकाचं ऑफिस सुरू केलेलं आहे. दुसरी गोष्ट, यांनी कन्सेंट दिलेली आहे. ही मी शंभर आणि पाचशेच्या कन्सेंटबद्दल बोलत नाही आहे. यांनी दोन दोन अडीच अडीच लाख रुपये घेऊन ह्या जागा आहेत, ह्या महानगरपालिकेचा भूखंड दुसऱ्यांना विकलेला आहे अ, द- याला विकासकाला, त्याला कुठेही परवानगी नाही आहे. हे धोरण कुठेही ठरलेलं नाही आहे महानगरपालिकेमध्ये. मग असं असताना जर महानगरपालिका त्यांच्यावरती ॲक्शन घेत नाही आहे, चुकीचं काम करतात त्यांच्यावर, आणि त्याच्याऐवजी त्यांचं ऐकून आणि तुम्ही त्यांच्यासाठीच हा सर्वे करताय, हे चुकीचं आहे. कारण
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आलेलो आपण अ, भटवाडी बर्वेनगर घाटकोपर या ठिकाणी आणि गेल्या अनेक वर्षांपासून जे अ, रहिवासी इथे राहत होते त्या रहिवाशींवर कुठेतरी अ, बिल्डर व शासनामार्फत अ, अत्याचार सुरू आहे. ते सर्वे जो महापालिकेतर्फे चालू होता त्या गोष्टींना विरोध करण्यासाठी स्थानिक जनता ही रस्त्यावर उतरलेली आहे. त्यांचे निदर्शनं चालू आहे, आंदोलनं चालू आहे. तर काय त्यांच्या समस्या आहेत अ, जनतेच्या, तर आपण जाणून घेऊया त्यांच्याच अ, कडून. अ,
बोल बोल तू बोल.
सर, अ, आज आपण जे ब- संघर्ष समिती ब- ब- बर्वेनगर संघर्ष समितीतर्फे आंदोलन करतात, काय विषय नेमका काय विषय आहे?
तुम्ही बघा, हा विकासाचाच विषय आहे. गेली पंधरा ते वीस वर्ष आपण विकासाच्या नावाने फक्त बोंबा मारतोय आणि ज जर तुम्ही बघाल की या विकासासाठी बाराशे साठ एरियाचं क्षेत्रफळाचं घर देतो असं याच विकासकाने लोकांना सांगितलं. लोकांचं तशा प्रकारे ॲग्रीमेंट करून घेतलं इंडिव्हिज्युअली, तशाच प्रकारे त्यांच्याकडून ते कन्सेंट पण करून घेतलं. पण ज्यावेळी ॲग्रीमेंट केलं त्या ॲग्रीमेंटच्या शेवटच्या पेजवरती ते कन्सेंट होतं. लोकांना याची कल्पना पण नाही की कन्सेंट हे एक सेपरेट डॉक्युमेंट्स आहे आणि ॲग्रीमेंट हे एक सेपरेट डॉक्युमेंट्स आहे. पण ते आज डॉक्युमेंट्सचा ज्या प्रकारे उपयोग केला जातो आहे, पण ते शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती होतं. पण ते शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरचंच कन्सेंट डॉक्युमेंट आज किती व्हॅलिड आहे ते पहिलं बी एम सीने चेक करायला पाहिजे. ॲज पर बी एम सीची जी एस ओ पी आहे त्या एस ओ पीप्रमाणे त्यांनी ते राबवलं पाहिजे. ज्या प्रकारे हे प्रपोजल जातं आहे, वेळोवेळी जातं आहे. बघा तुम्ही दोन हजार एकवीस दोन हजार बावीस साली हे प्रपोजल गेलं. ज्यावेळी दोन हजार अठरा दोन हजार एकोणीसला कोविडच्या काळामध्ये ज्या प्रकारे ह्या प्रपोजलला कमिटीने लोकांसमोर मांडलं ऑनलाईन मीटिंगमध्ये, त्यामध्ये मला वाटतं एकशे ऐंशी ते दोनशे लोकं फक्त सभासद उपस्थित होत होते. बाराशे लोकांपैकी जर दो दोनशे लोकं सभासदामध्ये सभासभा सभेमध्ये उपस्थित राहतात आणि एक दोनशे लोकं हे बाराशे लोकांसाठी एक भवितव्य ठरवतात आणि डिसिजन घेतात, हे कितपत योग्य आहे हा एक प्रश्नचिन्ह आहे. काही दोनशे लोकांनाच फक्त डेव्हलपमेंट पाहिजे का बाराशे लोकांना डेव्हलपमेंट पाहिजे, हा एक प्रश्न आहे. मग ह्या प्रश्नांची सर्वप्रथम बी एम सीने इन्क्वायरी करायला पाहिजे होती किंवा नक्की सभासद किती आहेत. आज जर तुम्ही बघाल की बाराशे लोक भाडेकरू आहेत बी एम सीचे, आमच्या रूम या बी एम सीचे आहेत, बी एम सी आमचे मालक आहेत. मग अशा परीने जर बघत असताना जर आम्हाला ते डायरेक्टली इंडिव्हिज्युअली कुठलं नोटीस देत नाही आहेत, ते वाया सोसायटी थ्रू येत आहेत, जी गृहनिर्माण संस्था आहे त्या संस्थेला लिहितात आणि त्या सं बऱ्या विकासकाला पण लिखतात. म्हणजे तुम्ही विकासक नेमणूक केली काय आणि कशा प्रकारे विकासकाची नेमणूक केली, किंवा आर्किटेक्टला लेटर लिहितात आणि वाया आमच्याकडे येतात आणि ते विका सा सोसायटी आम्हाला लेटर लिहितं. मला सांगायचं आहे तुम्हाला पहिल्यांदा एक गोष्ट चेक करायला पाहिजे की बाराशे तुमचे भाडेकरू, ते भाडेकरू त्या संस्थेचे सदस्य आहेत काय, व्हॅलिड सदस्य आहेत काय, ते पहिल्यांदा प्रथम चेक करायला पाहिजे. नंतर तुम्ही ॲक्शन घ्या प्लान घ्यायला पाहिजे होती लोकांच्या घरोघरी जाण्यासाठी. पहिल्यांदा ते चेक करा की हे जे आमचे भाडेकरू आहेत बाराशे लोकं, ते खरंच ते बाराशे ह्यांचे सदस्य आहेत, सभासद आहेत काय, सर्वप्रथम चेक चेक करायला पाहिजे. ती गोष्ट केली नाही. तुम्ही ज्या प्रकारे हा सर्वे करताय तो सर्वे कोणासाठी करताय, स्वतःसाठी करताय, विकासकासाठी करताय? कारण विकासकाला तुम्ही लेटर लिहिताय, तुम्ही संस्थेला लेटर लिहिताय, तुम्ही आर्किटेक्टला लेटर लिहिताय आणि वाया तुम्ही आम्हाला लेटर लिहिताय. तुम्ही इंडा डायरेक्टली आम्हाला लिहित नाही, इनडायरेक्टली लेटर येत आहे.
लोकांपर्यंत महापालिकेने जे अ, सर्वेच्या नोटीस वगैरे काय लोकांना इंडिव्हिज्युअली लोकांना दिलेले आहेत का?
नाही, इंडिव्हिज्युअली लोकांना कोणाला नोटीस नाही गेली आहे. ही नोटीस तुम्ही बघा, बाहेर एक नोटीस लागली आहे, ती नोटीस ही सार्वजनिक नोटीस लागलेली आहे आणि ही कमिटी आहे जी बर्वेनगर सहकारी संस्था आहे, त्या संस्थेला त्यांनी एक सूचना दिली आहे की अशा प्रकारचं तुम्ही इंटिमेट करा तुमच्या सदस्यांना. पण त्यांना हे बघितले पाहिजे की आमचे भाडेकरू हंड्रेड पर्सेंट त्यांचे सदस्य आहेत काय आणि ते ॲक्टिव्ह सदस्य. आज मला सांगा, जवळ तुम्ही बघाल की मी मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचे असे किती बाराशेपैकी किती लोकांच्या नावावर रूम आहेत आणि किती लोकांचे ट्रान्सफर झाले नाही आहेत, मग त्याच्यावर तुम्ही का कारवाई करत नाही की ट्रान्सफर होण्यासाठी काय डॉक्युमेंट्स असतील, काय नॉर्म्स असतील, ते लोकांना गाईड करायला पाहिजे. अशा प्रकारची गाईडलाईन्स तुम्ही जी वेळोवेळी पत्रकाद्वारे कळवायला पाहिजे किंवा बोर्डबाजी करायला पाहिजे. आज तुम्ही सर्वे लावताय, ते बोर्डबाजी करताय, पण लोकांना तुमची जी ट्रान्स काय चेंजेस झाले आहेत, एस ओ पीमध्ये चेंजेस झाले असतील, पॉलिसीमध्ये चेंजेस झाले असतील, त्या वेळोवेळी तुम्ही लोकांना सांगायला पाहिजेत, त्या तुम्ही का नाही बोर्डावर लावत? हा मला कमी बी एम सीला प्रश्न आहे की अशा प्रकारे जर केलं तर लोकांना सूचना भेटतील की तुमच्या अशा प्रकारची सूचना तुम्ही गृहनिर्माण संस्थेला का देत नाही, जी ग गृहनिर्माण संस्था लोकांना सांगेल अशा प्रकारचं जे आज पत्रक काढलं आहे. मग अशा प्रकारच्या ट्रान्सफरच्या काही गोष्टी आहेत, काही लोकांना शत पडते खाली वरून. मग हे जे प्रश्न ते कोण सोडवणार? फक्त हीच जी काय कमिटी आहे ती कमिटी फक्त विकास करण्यासाठीच आहे, बाकी लोकांचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडण्यासाठी नाही आहे.
मुंबई महानगरपालिका कुठल्या बिल्डरसाठी काम करते?
मुंबई महानगरपालिका हे मुंबई महानगरपालिका आन्सर करेल, मी आन्सर करेल. मी मी मुंबई महानगरपालिकेचा एम्प्लॉई नाही.
महापालिकेतर्फे कुठल्या कुठल्या म्हणजे बिल्डरचं नाव येत आहे समोर? जो बिल्डर
आता तुम्ही बघा की इथे जो एक डेव्हलपरचं नाव आहे, अनिकेता रिअलिटीज डेव्हलपर म्हणून आहे, त्या डेव्हलपरची तुम्ही बघा की ज्या प्रकारे त्यांनी प्रपोजल पुढे सबमिट केलं आहे, दोन हजार एकवीस दोन हजार बावीसचं एक प्रपोजल आणि त्या प्रपोजलबरोबर जे काही कन्सेंट सबमिट केले त्या त्या कन्सेंटच्या तर्फे आम्ही आर टी आय टाकला. त्या आर टी आयच्या माध्यमातून जे आम्हाला कळलं त्या संदर्भात मी तुम्हाला सांगेल की त्यांनी दोन हजार एकवीस दोन हजार बावीसला आमच्या आर टी आयला रिप्लाय दिला आहे की त्यांनी हे प्रपोजल दप्तरी दाखल कर केलं करण्यात येईल. कारण सांगितलं होतं, दोन कारणं होती. एक कारण होतं की पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती एकवीस एकावन्न टक्के कन्सेंट झालेले नाहीत, तत्पुरता ट्वेंटी वन ट्वेंटी वनची गोष्ट सांगतोय. त्यानंतर जो विकासक नेमला आहे त्या विकासकाचे फायनान्शियल पोझिशन डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे व्यवस्थित सबमिट झालेले नाहीत, मग त्यांना ती खात्री नाही आहे की हा विकासक अशा प्रकारे काम करेल. आणि त्यासाठी दोन हजार एकवीस दोन हजार बावीसला बी एम सीच्याच लेटरहेडवरती की आम्हाला एक रिप्लाय आला आहे की अशा प्रकारचं जे प्रपोजल आहे ते काय केलं आहे, दप्तरी दाखल करण्यात येत आहे. मला सांगा दोन हजार एकवीस दोन हजार बावीसच्या नंतर ही सिच्युएशन आहे, तो दोन हजार चोवीसमध्ये असं काय घडलं की जेणेकरून हे जे त्रुटी आहेत त्या त्रुटी मुक्त झाल्या, म्हणजे त्या त्रुटी भरल्या गेल्या, असं काय बी एम सीकडे आहे काय?
त्रुटी भरल्यानंतर तुमच्याशी काय कन्सल्ट झालंय का?
नाही. तुम्ही बघाल आजच्या पण आज आज साधारण जो आकडा आहे तो पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती कन्सेंट असेल, मला तर साडेतीनशे कन्सेंट झाले असतील. मग अशा प्रकारचं फिफ्टी वन पर्सेंट होत नाही. जर फिफ्टी वन पर्सेंट बाराशेपैकी तुम्ही बघाल तर सहाशे पाच ते सहाशे पस्तीस कन्सेंट पाहिजे. मग अशा प्रकारचे कन्सेंट जर गोळा झाले नाही आहेत तर बी एम सी पण कशा प्रकारच्या फर्दर डॉक प्रोसेस करते? जर फर्दर प्रोसेस करायची असेल तर पहिल्यांदा त्यांना त्यांच्या एस ओ पीप्रमाणे जायला पाहिजे. एकावन्न टक्के पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती व्हॅलिड कन्सेंट पाहिजे. जर अशा प्रकारे जर कार्य होत असेल तर ते प्रोसेस राईट वे आहे, आणि अशा प्रकारची जर प्रोसेस राईट वे असेल ना तर मला पण बोलायची गरज नाही आहे.
अच्छा, ह्या सर्व गोष्टींमधून कुठेतरी भ्रष्टाचाराला वाव मिळतोय असं वाटतं आपल्याला?
मी माझ्या डोळ्याने बघितलं नाही, त्यामुळे मी याचा या प्रश्नाचं उत्तर देणार नाही. पण मला एक गोष्ट सांगायची आहे, याच्यामध्ये डाऊट क्वेश्चन मार्क हे येऊ शकतात, लोकांच्या मनात संशय निर्माण होऊ शकतो, कारण हे ट्रान्सपरंट नाही आहे. जर गोष्टी कुठल्या ट्रान्सपरंट झाल्या असत्या तर याच्यावरती संशय निर्माण होत नाही, पण या गोष्टीवर संशय निर्माण होऊ शकतो.
एक
एकोणीसशे एकोणनव्वद साली महानगरपालिकेने कॉर्पोरेशनमध्ये ठराव पास करून बर्वेनगर वसाहत, पार्कसाईड कॉलनी आणि देवनार कॉलनी या तीन, याच्याबरोबर गोरेगावची एक कॉलनी, अशा चार याचा three forty three of nineteen eighty nine अन्वये ठराव पास केलेला, ज्याच्यायोगे महानगरपालिकेच्या या वसाहतीला ओनरशिप देण्याचं त्यांनी ठरवलेलं as it is where it is बेसिसवर.
आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर महानगरपालिका मालमत्ता विभागाने काही ठराविक कंडिशन्स ज्या होत्या त्या प्रत्येकांना कळवल्या होत्या फुलफिल करायला. या केल्यानंतर महानगरपालिका याचं फिजिकल पोझिशन जे आहे ते या संपूर्ण स सोसायट्यांना देणार होतं, ते आजपर्यंत दिलं गेलेलं नाही आहे. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट अशी की आ कोणताही ट्रायपार्टी ॲग्रीमेंट जे आहे महानगरपालिका त्याचबरोबर विकासक आणि सोसायटी यांचं कोणतंही ट्रायपार्टी ॲग्रीमेंट एक्झिक्यूट नसताना हे इंडेक्स टू जी टॅली करण्याची जी प्रोसेस आहे ही चुकीची आहे असं आमचं मत आहे. कारण मा बरेचशा घरांमध्ये वृद्ध लोकं आणि इतर सगळे जे लोकं गेलेत किंवा काही जण खोल्या सोडून जर दुसऱ्यांना हे करून गेलेले असतील हस्तांतरित करून, तर त्यांच्या नावावर खोल्या नाही आहेत. त्याचबरोबर जे को मेंबर आहेत यांना महानगरपालिका ही जी सोसायटी आहे त्यांना को मेंबर करून घेत नाही आहे. मग कमीत कमी म्हणजे तीनशे साडेतीनशे लोकांच्या मार्गाने या उरलेल्या बाराशे साठ लोकांना हाकायचा प्रयत्न जो चाललेला आहे तो सोसायटीच्या माध्यमातून चाललेला आहे आणि सोसायटी यासाठी पूर्णतः चुकीची प्रक्रिया राबवते. याच्यामुळे सगळे जे लोक आहेत ते विरुद्ध आहेत. विकासाला कोणाचाही विरोध नाही आहे. विकास फक्त होताना लोकांना घरं मिळावी, नाही तर पालांडेवाडी इथे जवळ आहे की ज्यांना पंधरा वर्ष आज ते लोक रस्त्यावर आहेत, तशी प्रक्रिया या महानगरपालिकेच्या वसाहतीतल्या नागरिकांना भोगायला लागू नये असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि याच्यासाठी हा ट्रान्सपरंट जो हे आहे ज्याला आपण डेव्हलपमेंट ही व्हावी. तेहतीस सात आणि तेहतीस नऊ हा जो हे जे प्रपोजल दिलं गेलेलं आहे तेहतीस सात अंतर्गत गेलेलं आहे अशी आम्हाला माहिती आहे. आणि प्रत्यक्षात जे विकासाचं प्रपोजल उपनगरातल्या चाळींना लागू आहे ते तेहतीस नऊ अंतर्गत असलं पाहिजे, ज्यायोगे चांगला एफ एस आय मिळू शकेल. म्हणजे पहिल्यांदा सुरुवातीला कमी याच्यात हे द्यायचं, लोकांना दाखवायचं आणि नंतर प्लॅन्स अमेंड करून पुन्हा त्याचा बेनिफिट घ्यायचा, अशी जर धारणा असेल विकासकाची तर त्याच्यात नागरिकांचा लॉस आहे आणि ते होता कामा नये अशी आमची ठाम भूमिका आहे.
माझं नाव सिल्विया फर्नांडिस आहे आणि मा तुम्हाला जसं पेपर मी दाखवलं माझ्या मम्मी, हे माझं दोन प्रश्न आहे बी एम सीला की एक तर सगळ्यात पहिले की म्हणजे पाचशे रुपयाचं स्टॅम्प पेपर जर एस ओ पी आहे तर हे हंड्रेड रुपीजचं स्टॅम्प पेपर जे मा मम्मी माझ्या मम्मीचं डेथ झालं आहे दोन हजार अठरामध्ये आणि दोन हजार बावीसमध्ये ह्या लोकांनी हे शंभर रुपयाचं स्टॅम्प पेपर जे म्हणजे मम्मीनी दहा वर्षापूर्वी अकरा वर्षापूर्वी साईन केलेलं ते, आणि त्याशिवाय हे without self attestation Aadhaar card जो म्हणजे अध्यक्ष आणि सेक्रेटरीनी साईन करून हे केलं आहे, हे असे पेपर कसे काय म्हणजे बी एम सीनी ॲक्सेप्ट केलेत, हे एक प्रश्न आहे सगळ्यात मोठं की विदाऊट स्वतःचं एस ओ पी फॉलो केल्या हे अशा फॉल्स पेपरवर हे प्रोजेक्ट पुढे घेऊन जायचा विचार आहे. दुसरं, आज माझ्या म्हणजे घराच्या ट्रान्सफरसाठी मम्मीच्या नावावर घर आहे, आज दोन हजार पंधरामध्ये ट्रान्सफरसाठी आम्ही पेपर दिलेत माझ्या मम्मीच्या नावावरून माझ्या नावावर करायला. त्यांच्याकडे म्हणजे मला पूर्ण लिस्ट आलेली की पप्पांचं आणि बहिणींचं वगैरे एन ओ सी पाहिजे, पप्पांचं डेथ सर्टिफिकेट आणि एन ओ सी दिलेत. नऊ वर्ष झाली, पुढच्या वर्षी मला केक घेऊन जावं लागेल दहा वर्षाचं सेलिब्रेशन करायला, अजून ट्रान्सफर झालं नाही. आणि असे भरपूरच ट्रान्सफरचे केस इथे कॉलनीचे बाकी आहेत, सगळ्यात हा हां तीनशे साडेतीनशे केसेस असे पेंडिंग आहेत. त्याच्याबद्दल म्हणजे ह्या लोकांना म्हणजे नाही कारण आणि सगळे पेपर जे त्यांनी मागितलेले सगळं आहे.
त्याच्यावर कुठलाही निकाल महापालिकेने काढलं
माझ्या आईच्या नावावरची खोली आहे जे माझ्या नावावर ट्रान्सफर करायची आहे. मम्मीचं म्हणजे हे ॲफिडेविट, पॉवर ऑफ अटर्नी, बहिणीचं एन ओ सी, पप्पांचं म्हणजे हे डेथ सर्टिफिकेट सगळं सबमिट करून रा हे रॅशन कार्डवर मम्मीच्या नंतर माझं नाव आहे. तरी म्हणजे आज नऊ वर्ष पेपर आहेत, मी धक्के खाते, त्यांना पेपर्स सापडत नाही आहे आता मला.
मुद्दा आहे, दक्षिण मुंबई मध्य मुंबईतून ज्या लोकांना नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा महानगरपालिकेच्या काही विकास कामांमुळे बेघर व्हायला लागले, त्यांना महानगरपालिकेने ह्या कॉलनीमध्ये, बर्वेनगर कॉलनीमध्ये पुनर्विका म्हणजे त्यांना पु त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे. आणि अशा लोकांसाठी सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय आहे की जेव्हा काही पुनर्विकास होईल तेव्हा शंभर टक्के कन्सेंट हा मुद्दा महत्त्वाचा आहे की शंभर टक्के कन्सेंट ह्या लोकांची असायला हवी आहे. तर तसं न करता आणि गेली दोन वर्ष झाली आपण बघतो आहे की संपूर्ण सभागृह बंद आहे. मग हा सगळा ठराव कुठे होतो आहे? हे ठराव कोण करतं आहे? जेव्हा जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांना भेटलो तेव्हा आम्हाला अधिकारी काही उत्तरं देत नाहीत, त्या ठिकाणी निघून जातात. आणि हा सगळा जो मुद्दा आहे हा ह्यांनी आम्हाला ह्या ठिकाणी गोलगोल फिरवलेला आहे अधिकाऱ्यांनी. आणि आज ह्यांनी हा जो सर्वे लावला आहे त्या सर्वेला परवानगी जी दिलेली आहे त्यासाठी यांचं म्हणणं आहे की पुनर्विकासाचं धोरण, त्या धोरणाला कोणी यांना परवानगी दिली? कारण दोन वर्षाचा सभागृह बंद आहे. मग सभागृह बंद असल्यामुळे यांना धोरण कसं का धोरणाला हे कसं का मिळालं असं आमचं.
कर ही बृहन्मुंबई महानगरपालिकाची ही सोसायटीला, संस्थेला आणि आर्किटेक्ट आणि बिल्डरला ही नोटीस पाठवली गेलेली आहे की आम्ही कॉलनीचा सर्वे करतो आहे, इन्व्हेंटरी आणि टेनंट व्हेरिफिकेशन हे अशा पद्धतीचं त्यांनी लेटर पाठवलं. त्या लेटरचा दुरुपयोग आम इथे मागे जाहीर सूचनामध्ये संस्थेने केलेला आहे. या संस्थेने इतके कारभार गैरकारभार त्यांनी केलेले आहेत की या सही याच्या खाली सही आहेत आय सहाय्यक आयुक्त यांची आणि पहिल्या लेटरवर आहे ती सहाय्यक आयुक्तांची, पण हेच लेटर घरोघरी आलं आणि आमचा सर्वे चालू केला, पण कोणत्याही सभासदाला, कोणत्याही ओनरला किंवा कोणत्याही आमच्या त्या भाडेकरूंना अशी वैयक्तिक सूचना न मागता हे डायरेक्टली आमच्यावर हा अटॅक आहे. हा अटॅक याच्यासाठी आहे की संस्था म्हणजे जी कमिटी आहे आणि जे बिल्डर आहे यांच्याकडून आमच्यावर जबरदस्तीचा हा ताण बी एम सीला हाताशी धरून चालवलेला हा खोटा जो आहे त्याच्याबद्दल आम्हाला सर्वांना द्वेष आहे. आणि एक असा आहे की आता जो होऊ घातलेला जो सातशे अकराचा जो आहे तो प्रथम बाराशे साठ होता. बाराशे साठवर सहाशे नऊ कन्सेंट त्यांनी लोकांचे घेतले होते शंभर रुपयावर. त्या शंभर रुपयाचा कन्सेंटचा गैरवापर केलेला आहे. त्या गैरवापर त्याच्यामध्ये काही मृत्यू पावलेले आहेत, काहींनी विकून गेलेले आहेत.
अशी काही लोकं आहेत, त्याच्यातले संपूर्ण बघायला गेलं तर अर्धी लोकं फिफ्टी पर पर्सेंट कोणाच्या नावावर नाही आहे, कोणी विकून गेलेत, कोणी मृत्यू पावलेले आहेत, अशांनाही ग्र त्याच्यात गृहीत धरलेलं आहे. म्हणजे दोनशे अठरा तीनशे अठ्ठेचाळीस असं करून हे फि एकावन्न टक्के पूर्ण झालं आणि हे गृहीत धरावं असं करून बिल्डर, आर्किटेक्ट आणि संस्था हे कार्य करत आलेली आहे. आणि
ते बर्वेनगर संघर्ष समितीचे सदस्य ज्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी आमच्यावर अन्याय होतोय आणि जो सर्वे यांनी एकावन्न पर्सेंट दाखवलेला आहे त्याच्याशी अ, बिल्डरनी या महापालिकेने अ, जनतेशी कन्सल्ट केलेलं नाही आणि त्यांची सरकारकडे मागणी आहे की जर अ, लोकांना छोट्या रूमसाठी पण त्यांना चांगलं एफ एस आय मिळतोय तर आम्हाला का मिळू नये. कॅमेरामॅन दीपक सह मी Vijay Kedar, Marathi network news, Bhatwadi.